म्हणजे आता पाच किलोमीटर फक्त ह्याच्या पुढे जाऊ शकते आणि ह्याच्या पुढे किती किलोमीटर अजून जायचं आहे ते माहिती नाही. बघूया, नाहीतर बॅटरी काढून घरी चार्जला न्यावं लागेल.
गावातील सुंदर असं ठिकाण जिथून निसर्गाचं सुंदर असं दृश्य तुम्ही पाहू शकता.
नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र Saurabh Shirke तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मंडळी, आत्ता आम्ही चाललो आहे, मी आणि सुष्मिता चाललो आहे सिद्धार्थकडे संगमेश्वरला, संगमेश्वर नायरीमध्ये. तर दोन वर्षापासून आम्हाला काकी बोलवत आहेत, म्हणजे सिद्धार्थची मम्मी. आम्हाला अजूनपर्यंत जायला भेटलं नाही, म्हणून गणपती बाप्पाची सुट्टी संपल्यावरती आम्ही खास एक दिवस काढला होता संगमेश्वरला जायचं. आम्ही चाललो आहे सिद्धार्थकडे संगमेश्वरला. तर सिद्धार्थ म्हणजे माझा मित्र, जो मी एव्हिएशनमध्ये होतो जेव्हा, तेव्हा तो त्याची आणि माझी ओळख झाली होती. तो संगमेश्वरमधून आपल्या चिपळूणला त्या कोर्ससाठी यायचा, डिप्लोमा करण्यासाठी. तर तो राहायचा वगैरे चिपळूणलाच. त्याची ओळख माझी झाल्यामुळे नंतर मग त्याच्या मम्मीची ओळख, त्याच्या घरच्यांची ओळख झाली आणि तो खूप आधीपासूनच हुशार होता. अशा प्रकारे आमची ओळख झाली. नंतर मग सगळं झाल्यावरती, कोर्स वगैरे झाल्यावरती तो दिल्लीला वगैरे गेला याच्यासाठी, इंटरव्ह्यूसाठी. आम्ही सुद्धा आम्हीसुद्धा मुंबईला होतो इंटरव्ह्यूसाठी, पण त्याची स्वप्न खूप मोठी होती. तर दिल्लीला वगैरे गेल्यावरती थोडंसं तिथलं त्याच्या म्हणजे खाण्यामध्ये थोडंसं फूड इन्फेक्शन झाल्यामुळे थोडंसं त्याच्या पोटामध्ये त्रास व्हायला लागला होता. तर त्याच्यानंतर मग काही दिवसां ऑपरेशन वगैरे दोन तीन वेळा झाले पोटाची, तरी पण तो म्हणजे नाही राहू शकला, हेच झालं, ऑफ झाला. तरी आम्हाला त्या काकी मुलगा म्हणून मानतात किंवा आमच्याशी चांगले रिलेशन आहे, त्यांचा आम्हाला फोन असतोच. जसं पवन, कुंजल, विशाल, अर्जुमन आणि अजून दोघे तिघे आमचा असं एक चांगला मित्रांचा ग्रुप होता. ते आता प्रत्येकजण इकडे इकडे कामाला गेलेत. पवनसुद्धा आला आहे गावी, तो गणपतीसाठी आला आहे, तोसुद्धा बाहेर गेला होता. तोसुद्धा आला असेल भेटून नक्की, कारण का तो जातोच, त्याचासुद्धा असतो फोन त्यांना. तर म्हणून आता आम्ही तर म्हणून आता आम्ही चाललो आहे इकडे संगमेश्वरला. तर चला आपण तिकडे भेटूया.
आता आम्हाला जावं लागेल चिपळूणला, कारण गाडीच्या पुढच्या टायरचा जो मडगाड आहे तो थोडा क्रॅक गेला आहे आणि त्याच्यामुळे साऊंड करतोय, तर तो कधी निघू शकतो. त्याच्यामुळे आम्हाला चिपळूणला शोरूममध्ये जावंच लागेल.
तर मंडळी आता आपण आलो आहे शोरूममध्ये चिपळूणला गाडीच्या. तर तिथे आता दादाला सांगितलं प्रॉब्लेम काय आहे. तर आता तो बोलला की त्याच्यामध्ये फोम म्हणजेच थर्माकोल वगैरे टाकून थोडं फिटिंग करून देतो टेम्पररी.
आता जिथे मडगाड लूज झाला होता दादाने फिटिंग करून दिलं आणि इथे या लाईनला पूर्ण क्रॅक गेला होता, आतमध्ये सपोर्ट टाकलाय. ते परत उद्या किंवा संध्याकाळी इथे आणून परत शोरूममध्ये आणून ते फायबर वेल्डिंग करणार, कारण का रस्ते खड्डे खड्डे असल्यामुळे त्या खड्ड्यातून ते क्रॅक गेले. हे त्यांचं सर्व्हिस सेंटर आहे, म्हणजे सर्व्हिसचं एक डिपार्टमेंट आहे, इथे सगळं सर्व्हिस केलं जातं. आणि आता दादाने आपल्या मित्राला बोललो हे पूर्ण काढून टाक, इथे जे मडगाड होता लोखंडी, कारण त्याच्या वजनाने अजून ते हल हलू शकतं. Thank you दादा. आता आपण जाऊया. हे असं आपण दादा लावायला सांगायचं आहे, म्हणजे मडगाड लूज होणार नाही. इधर देखो, इधर इधर है, इधर इधर बावला दिसतोय, बावला. सुंदर असा नजारा आमच्याकडे तुम्हाला कोकणामध्येच बघायला भेटणार असे नजारे. तसंही आम्हाला जायला तर उशीर झालाय आणि अजून गाडी चालू शकते सिक्स्टी एट किलोमीटर्स. तिथे गेल्यावरती परत एकदा चार्जिंग लावावं लागेल. तरी आम्ही मधूनच येणार होतो गणेश शेट्टी टू सावर्डे मार्गे. गाडीचं काम निघाल्यामुळे आम्ही आलो इकडून आता चिपळूणवरून आणि उशीर सुद्धा झालाय. त्या साईडला सगळ्या मावश्या बसल्यात चिप घेऊन, काकड्या घेऊन. आपला टॉप स्पीड सिक्स्टी असल्यामुळे आपण सगळ्यांसमोर सगळ्यांच्या पुढे जाऊ शकत नाही.
अजूनही आम्ही सर्व मित्रमंडळी आणि त्याचे घरचे आम्ही सर्व सिद्धार्थला अजूनही तेवढंच Miss करतो. गाडीचं छोटंसं काम निघाल्यामुळे आम्ही चिपळूणला गेलो. चिपळूणवरून मग आम्ही आता चाललो आहे संगमेश्वरला. चिपळूणवरून संगमेश्वरला जाताना आम्हाला हा मुंबई गोवा मार्गावरूनच जावं लागतं, संगमेश्वर साईडला म्हणजे रत्नागिरी साईडला जाताना. तर आता हा रस्तासुद्धा दुपदरीकरण या रस्त्याचं केलं आहे आणि रस्तासुद्धा मस्त आहे. आणि आपल्याला चार्जिंग सेव्ह केले पाहिजे, म्हणजे चार्जिंग तिथपर्यंत जाईपर्यंत पुरली पाहिजे, त्याच्यामुळे मी पूर्ण गाडी बंद केली आणि आता ह्या उतारामधून गाडी बंद करून चालवतो आहे, कारण आपल्याला चार्जिंग जाईपर्यंत पुरली पाहिजे. तुम्ही बघू शकता वळणा वळणातून जो दृश्य आहे आपल्या कोकणातील किती मस्त वाटतंय. तिकडून लालपरीसुद्धा जाते आणि आपण गाडी बंदसुद्धा केलेली आहे उतारामधून. आपल्याला सर्व गाड्या क्रॉस करून पुढे जात आहेत. मस्त रस्तासुद्धा आहे आणि समोरचा जो नजारा आहे डोंगरावरून जे डोंगराचं दृश्य दिसतं आपल्या समोरून ते सुद्धा मस्त वाटतंय.
आता मी या फाट्यावरून इकडे आलेलो आहे. या साईडला लेफ्ट मारून या साईडला नायरी जाणार आणि इथे लिहिलेलं आहे नायरी तेरा तेरा किलोमीटर, नायरी शृंगारपूर पंधरा, म्हणजे आपण आता पंचवीस किलोमीटर दाखवते रेंज. आणि मला वाटलं होतं की जाणार नाही, पण पंचवीस किलोमीटर अजून आहे. आता आम्ही पोचलो आहे संगमेश्वर नायरीमध्ये. तर आता नायरी मोहल्ल्यामध्ये आम्ही आलो आहे आणि नाही बहुतेक याच्या पुढे आहे अजून, पण नशीब चांगलं आहे की आम्ही चिपळूणला जाऊनसुद्धा परत येताना आम्हाला तेवढी चार्जिंग पुरले. आणि आता पंचवीस किलोमीटर अजून पुढे गाडी जाऊ शकते, पण तेरा किलोमीटर इथून अंतर आहे आणि तिथे जाऊन परत एकदा चार्जिंग लावावं लागेल, कारण रिटर्न यायचं आहे. आणि चार्जरसुद्धा आम्ही येताना आणले, आम्हाला माहितीच होतं. साधारण आम्हाला चिपळूणपासून म्हणजे आमच्या गावापासून दोणावलीपासून ते संगमेश्वर नायरी साठ किलोमीटरच्या सत्तर किलोमीटर काही आसपास आहे. पण जर आपण शॉर्टकट मारला तर कुठून सावर्ड्यातून, गणेश खिंडीतून सावर्ड्यातून. आता शॉर्टकट आपण मारलेला नाही, आपण गेलो चिपळूणला, त्याच्यामुळे आपली रेंजसुद्धा कमी भेटली, म्हणजे जास्त किलोमीटर झालं त्याच्यामुळे रेंज कमी भेटली. तर आपण जाऊन तिथे चार्जिंगसुद्धा लावूयाच. तर चला, हा रस्ता पहिले खूप खराब होता. आता सहा किलोमीटरची रेंज आहे आणि आता गाडी स्लो जाते कारण बॅटरी लो झाली पूर्ण. ब्लिंक होते बघा, इकडे पण आले रेड. आता या स्पीडला आम्हाला जावं लागेल. सहा किलोमीटर, पंधरा किलोमीटर रेंज पर आवर एवढीच. आता पॉवर संपत आली, नशीब आपण टायमात पोचलो नाही.
आलेलं जवळ आहे. सायकलच्या स्पीडला आपण चाललोय. म्हणजे आता पाच किलोमीटर फक्त ह्याच्या पुढे जाऊ शकते आणि ह्याच्या पुढे किती किलोमीटर अजून जायचं आहे ते माहिती नाही, बघूया. नाहीतर बॅटरी काढून घरी चार्जला न्यावं लागेल. तसं गावात तर आम्ही आलो आहे नायरी गावामध्ये, पण तिथून आम्हाला गाडीवर कुठल्या तर दुसऱ्या गाडीन बॅटरी चार्जिंग करायला न्यावं लागेल, नंतर परत आणावं लागेल. स्पीड बघा गाडीचं किती आहे, पंधरा सोळा पंधरा किलोमीटर पर आवर. तिवरेला अजून आहो नाही मायझो तिवरे वाजा इथं नक्की नाही इकडं आहे ना, तर लांब आहे का इथून मला माहीत नाही.
कुठे वाचला?
मला आठवतोय की इथून आम्ही या ब्रिजवरून आलो होतो. बोल ना, लेफ्ट एक ब्रिज आहे. अजून नायरी किती लांब आहे? Okay okay thank you. इथून अर्धा किलोमीटर आहे नायरी लांब. बापरे, आता पूर्ण काय बॅटरी लो, वन पर्सेंट पण नाही आता. एक किलोमीटर दाखवते पण ती चढात इथून चढली नाही.
मग ते आता बॅटरी कशी चार्ज करणार?
आहे आणलंय सगळं. आणि काकी आमची वाट बघतायत. आलेला मंडळी, आता आम्ही येऊन पोचलोय सिद्धार्थच्या इथे आणि हे सिद्धार्थचं नवीन घर. आणि हे एकदम वरचा व्ह्यू बघा मस्त आहे. ही वाडी जी आहे ती वरती आहे आणि या साईडला खाली रस्ता आहे. आम्ही इथून खाली वरती आलो. आपली गाडी तिकडे सुद्धा डोंगर दिसतात बघा. पोपट ओरडतात पोपट. त्या गाडीला सुद्धा बॅटरीला चार्जिंग लावलेलं आहे इथे. आत्ता अठरा पर्सेंट झाले, पूर्ण कमी झाली चार्जिंग, वन पर पॉईंटवाली होती.
तर मंडळी, हा आपला मित्र सिद्धार्थ. जेव्हा आम्ही एव्हिएशनचा डिप्लोमा म्हणजे एअरलाईन डिप्लोमा जेव्हा आम्ही करत होतो तेव्हा आमची सगळ्यांची ओळख झाली होती. याचा स्वभाव खूपच फ्रेंडली होता, सर्वांशी मनमिळावपणे वागायचा, सर्वांशी मस्त बोलायचा, प्रेमळ होता. बुद्धीने सुद्धा तेवढाच तो हुशार होता आणि त्याची स्वप्न त्यावेळेस खूपच मोठी होती सगळ्यांपेक्षा. त्याच्या चेहऱ्यावरून आप त्याची आपण हुशारी ओळखूच शकत नाही एवढा त्याचा साधेपणा त्याच्या चेहऱ्यामध्ये होता. खरं तर अशा परिस्थितीमध्ये व्हिडिओ किंवा व्लॉग बनवण्याचा माझा उद्देश नव्हता, पण काका काकींना भेटायचं आहे आणि खूप वर्षानंतर मी सिद्धार्थच्या गावी आलो आहे आणि ही आठवण राहावी आणि याच्यानंतर आपण कधी येऊ हे आपल्यालासुद्धा माहिती नाही, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ बनवतो आहे.
सतरा वर्षापूर्वीचा पोपट आहे हा, दीड वर्षाचा. तेव्हा याच्या चोच थोडी काळी पडली ना.
काय करतोय तो नक्की? धार काढतोय काय रे?
तुला यायचं आहे?
त्याला सोडा त्याला.
हा, घाबरू नको तू.
आणि बसला ना तरी घाबरू नकोस. तुझ्या अंगावर बसलं तरी नको नको त्याला.
अरे हिची आवडी शिजली.
मला
ती घाबरली बघ किती ती.
याला काय वाटत?
अरे तो प्राणी आहे, अरे चावल, तुला मारणार आहे काय?
हा, तुमच्या पाठीत बसवलं खुर्ची तसा.
ते खुशी घे.
ये.
ये. हॅलो. काय दादा, हा कुठे कालपासून आहे? हा किती फोन करायचे?
सुस्मिता तिकडे पळाली घाबरून.
हॅलो.
थोडासा. पटकन पटकन.
आता मी, काका, काकी आणि काकांची पुतणी आणि सुस्मिता असे आम्ही इकडे आलो वरती बघायला. तर या साईडला गड आहे एक प्रचितगड आणि या साईडला भैरवगड, असे दोन गड आपल्याला इकडे बघायला भेटले. मस्त आहे.
आता काय सीन काढायचा काढ.
हम्म, एक नंबर. वा, भारी एकदम.
इथे तिथे ते कोकण ह्याची होती नदी बघ.
इकडे नदी पण आहे खाली, इथे वरून दिसते.
हा, नदी.
ह्याला हे समोरचं फक्त सेपरेट आहे ना टोक, त्याला वांद्रा टेप म्हणतात.
हा, म्हणजे हा कुठला? हा गड आहे आणि हा
प्रचितगड हेच त्याचाच भाग आहे तो.
वानर टेप आहे.
हम्म, हा.
वांद्रा टेप. आणि ह्याच्यामध्ये आहे ना त्या एकदम कड्यामध्ये त्या पाण्याचा उगम आहे. जातो आम्ही कधी तीन तास.
ते धबधबा दिसतोय.
ते पाणी पडतं बघ तिथे ना.
हम्म, ही नदी तिकडून येते काय?
हा, शास्त्री नदी.
नदीचं नाव काय? शास्त्री नदीचा पूल खाली येतो,
हम्म.
पूल खाली राहिला.
तोच खाली येतो.
तुला तर मी म्हटलं ना नदीचा उगम तो हा बघ. हा नदीचा उगम इथे बघ.
हम्म. हे बघा शिवाजी महाराज इकडे आहेत.
पुढं शिवाजी महाराज आहे.
हा.
ह्या अरे हा फोटो कुठला विचारतो?
किती ते किती आहे? पहिली ते सातवी.
पहिली ते पाचवी पर्यंत.
चौथी तर
शाळा मस्त आहे, स्टेज पण आहे.
आम्हीच बांधलेलं आहे.
एवढ्या मस्त ठिकाणी शाळा एक नंबर वाटते ना.
तर आलाच चढवून.
तर मंडळी आता आम्ही चाललोय घरी आणि काकी आणि काका आम्हाला सोडायला आलेत. इथे हे त्यांचं घर, म्हणजे कुठे हे सिद्धार्थचं घर. आणि आता आम्ही चाललोय आमच्या घरी. संध्याकाळचे पाच वाजले ना आता. आणि एवढा उतार आम्ही गाडी ढकलत ढकलत वरती आणलं, जेव्हा गाडी बंद पडलेली. तर मंडळी आता आम्ही घरी चाललोय. पुन्हा एकदा वीस किलोमीटर राहिले, वीस किलोमीटर. आता बघू घरीपर्यंत पोचते का. तर गणेश खिंडीच्या आधी आम्ही आलोय. अं, कुठून आलो आपण? सावर्ड्यातून मधून आलोय. आणि संध्याकाळचा मस्त माहोल झाला आहे बघा. मंडळी पूर्ण हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.